घरात इडल्या उरल्या, रात्रीच्या इडल्या उरल्या तर आपण काय करतो? तर या इडल्यांचा एक छान आणि खूप टेस्टी प्रकार आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आपल्याकडे ज्या रात्री उरलेल्या इडल्या असतात, कधी कधी काय होतं, इडल्या उरतात पण त्याचा सांबार काही उरत नाही किंवा चटणी काही उरत नाही, पण idli छान असते. तर या इडलीचा आपण अशा प्रकारे मस्तपैकी त्याचे उभे काप करून घ्यायचे आणि कढईमध्ये छान मोहरी, जिरं, लसूण आणि सांबार आणि कढीपत्त्याची मस्तपैकी दणदणीत फोडणी द्यायची आणि या फोडणीमध्ये टाकायचे हे इडलीचे लांब आपण कापून घेतलेले काप, हे छान मिक्स करायचे आणि थोडंसं याला कुरकुरीतपणा आल्यानंतर यावर आपण मस्तपैकी तिखट, हळद, मीठ आणि थोडासा गरम मसाला टाकायचा आणि मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं.
ते कॅमेरा उघड. बंद कर, बंद कर, बंद.
झाकून ही idli कुरकुरीत होते आणि खूप चवदार लागते. आणि विशेष म्हणजे जर आपण यामध्ये मॅगी मसाला जर टाकला आपण, यामुळे त्याची चव आणखीन वाढते. आणि विशेष म्हणजे ही जी आपण idli बनवणार आहोत, ही उरलेली इडलीचा हा जो नाश्ता बनवणार आहोत, यासाठी आपल्याला कुठल्याही चटणीचा वगैरे वापर करायची गरज नाही किंवा कुठलीही चटणी बनवायची गरज नाही.
थोडं दूर कर ना ते.
नारळाची चटणी किंवा आपण ज्या चटणी बनवतो इडलीसोबत ती देखील घ्यायची गरज पडत नाही. इतका चवदार आणि इतकी टेस्टी ही idli तयार होते. वरतून मस्त सांबार टाकायचा आणि खाण्यासाठी तयार आहे ही मस्त कुरकुरीत idli. एकदा नक्की ट्राय करून बघा. उरलेल्या इडलीचा हा प्रकार, हा नाश्त्याचा प्रकार तुमच्या मुलांना खूप खूप आवडेल.